नमस्कार शेतकरी मित्रांनो, Mohan Chaudhari Farming यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करून ठेवा, जेणेकरून रोजचे वणी भाजीपाला मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. तर मित्रांनो, व्हिडिओ लाईक करा आणि शेतकरी मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करत चला, जेणेकरून दुसरे शेतकरी बांधवांना वणी भाजीपाला मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून प्रत्येक भाजीपाल्याचं सविस्तर माहिती भाव मिळेल. दिंडोरी कृषी उत्पन्न बाजार समिती उपबाजार वणी भाजीपाला बाजारभाव, आजचे भाजीपाला बाजारभाव. तर मित्रांनो, मार्केट वेळ संध्याकाळी 5 वाजता असते. वार शनिवार, दिनांक 8 नोव्हेंबर 2025. कोबी हलका माल 3 रुपये किलो, चांगल्यात चांगला माल 11 रुपयापासून 14 रुपये किलो. मिरची हलका माल 10 रुपये किलो, चांगल्यात चांगला माल 23 रुपयापासून 32 रुपये किलो. घेवडा हलक्यात हलका माल 27 रुपये किलो, चांगल्यात चांगला माल 46 रुपयापासून 62 रुपये किलो. बलराम मिरची हलक्यात हलका माल 8 रुपये किलो, चांगल्यात चांगला माल 22 रुपयापासून 30 रुपये किलो. वाल हलक्यात हलका माल 25 रुपये किलो, चांगल्यात चांगला माल 50 रुपयापासून 68 रुपये किलो. चवळी हलक्यात हलका माल 16 रुपये किलो, चांगल्यात चांगला माल 30 रुपयापासून 40 रुपये किलो. फ्लावर हलक्यात हलका माल 10 रुपये किलो, चांगल्यात चांगला माल 24 रुपयापासून 31 रुपये किलो. भेंडी हलक्यात हलका माल 13 रुपये किलो, चांगल्यात चांगला माल 26 रुपयापासून 33 रुपये किलो. धना हलक्यात हलका माल 33 रुपये किलो, चांगल्यात चांगला माल 61 रुपयापासून 91 रुपये किलो. पेरू हलक्यात हलका माल 12 रुपये किलो, चांगल्यात चांगला माल 20 रुपयापासून 24 रुपये किलो. कारले हलक्यात हलका माल 150 रुपये कॅरेट, चांगल्यात चांगला माल 450 रुपयापासून 590 रुपये कॅरेट. काकडी हलक्यात हलका माल 110 रुपये कॅरेट, चांगल्यात चांगला माल 340 रुपयापासून 515 रुपये कॅरेट.
वांगे हलक्यात हलका माल 150 रुपये कॅरेट, चांगल्यात चांगला माल 460 रुपयापासून 620 रुपये कॅरेट. दोडका हलक्यात हलका माल 170 रुपये कॅरेट, चांगल्यात चांगला माल 470 रुपयापासून 581 रुपये कॅरेट. गिलके हलक्यात हलका माल 130 रुपये कॅरेट, चांगल्यात चांगला माल 280 रुपयापासून 370 रुपये कॅरेट. शिमला मिरची हलक्यात हलका माल 110 रुपये कॅरेट, चांगल्यात चांगला माल 260 रुपयापासून 412 रुपये कॅरेट. झेंडू फूल हलक्यात हलका माल 3 रुपये किलो, चांगल्यात चांगला माल 4 रुपयापासून 5 रुपये किलो. लसूण हलक्यात हलका माल 20 रुपये किलो, चांगल्यात चांगला माल 30 रुपयापासून 40 रुपये किलो. तर शेतकरी मित्रांनो, असेच रोजचे वणी भाजीपाला मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ पाहण्यासाठी Mohan Chaudhari Farming यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करून ठेवा, जेणेकरून रोजचे वणी भाजीपाला मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेतकरी मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करत चला, जेणेकरून दुसरे शेतकरी बांधवाला वणी भाजीपाला मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.